ज्या घरातील तुळशीला ही एक वस्तू बांधलेली असते त्या घरात लक्ष्मी वसते. चारही बाजूनी घरात येतो अमाप पैसा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपल्या घरात लक्ष्मीचा वास व्हावा, घरात पैसा, समृद्धी, सुखशांती आणि प्रगती नांदावी हे प्रत्येकाचे स्वप्न असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, काही घरांमध्ये इतकी प्रगती होते की जणू काही आकाशातून धनवृष्टी होते आणि या सगळ्याचं रहस्य दडलेलं असतं त्यांच्या घरातील तुळशीमध्ये. होय, त्या घरातल्या तुळशीला एक विशिष्ट वस्तू बांधलेली असते आणि ती वस्तू म्हणजेच लक्ष्मीला स्थिर ठेवणारा गुप्त उपाय. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्या अद्भुत उपायाबद्दल ज्यामुळे घरात होतो पैसा, पैसा आणि फक्त पैसा. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा एक उपाय तुमच्या नशिबालाच बदलून टाकेल. लक्ष्मीचा वास. प्राचीन ग्रंथांमध्ये सांगितलं आहे की तुळशी म्हणजे माता लक्ष्मीचं रूप आहे. ज्या घरात तुळशीला रोज अर्घ्य दिलं जातं, तिची पूजा केली जाते, तिथे दरिद्रता उंबरठ्यावर सुद्धा उभी राहत नाही. पण फक्त पूजन नाही, काही विशिष्ट गोष्टी तुळशीला बांधल्याने धनलक्ष्मी घरात कायमचं स्थिरावते. ती एक वस्तू म्हणजे नक्की काय आहे? ही एक वस्तू म्हणजे लाल रंगाचा धागा, ज्यात 7 वेळा सुपारी, लवंग, मोहरी, कणकेचा गोळा आणि एक तांब्याचं नाणं गुंडाळून बांधले जाते. या पोटलीला लक्ष्मी बांध असंही काही ठिकाणी म्हणतात. ही पोटली जर तुळशीच्या कुंडीत योग्य वेळेस आणि मंत्रोच्चारासह बांधली तर घरात धनवृद्धी होऊ लागते. हे उपाय कोणत्या दिवशी करावेत याची कालगणना आणि शुभ वेळ. या उपायासाठी शुक्रवार, पौर्णिमा किंवा दौलत मुहूर्त हा सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून घरातील तुळशीजवळ हा उपाय करावा. या उपायाची प्रक्रिया काय आहे? 1. लाल कापड घ्या. 2. त्यात 1 सुपारी, 5 लवंगा, 7 मोहरी, थोडं कणिक, 1 नाणं ठेवा. 3. हे सगळं गडगुळीत बांधून पोटली करा. 4. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळा म्हणत तुळशीच्या खोडावर ही पोटली बांधा. हा उपाय कुठे चुकतो आणि का परिणाम होत नाही? लोक फक्त वस्तू बांधतात, पण त्यामागचं श्रद्धा, मंत्रोच्चार आणि कालगणना विसरतात. ही वस्तू श्रद्धेने आणि योग्य दिवशीच बांधली पाहिजे.
तुळशी म्हणजे धनलक्ष्मीचं द्वार आहे. तिचं पूजन आणि तिच्यावर योग्य वस्तू बांधल्याने फक्त तुमचं घरच नाही तर तुमचं नशीबही उजळू शकतं. आजपासूनच हा उपाय करा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जवळच्या लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच अद्भुत रहस्यमय उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुळशीच्या दिशेचा परिणाम. तुळशी उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला असावी. ही दिशा शुभ मानली गेली आहे. या दिशेला ठेवलेल्या तुळशीला वस्तू बांधल्यास लक्ष्मीची कृपा वाढते. तुळशीजवळ दीपक घरोघरी समृद्धीचा मार्ग दाखवतो. सकाळी आणि संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. विशेषतः शुक्रवार आणि पौर्णिमेला दिवा लावावा. लवंग लक्ष्मी आकर्षणाचं रहस्य. लवंग देवी लक्ष्मीला अतिप्रिय आहे. पोटलीत लवंग घातल्याने धनसंपत्तीचे मार्ग मोकळे होतात. मोहरी संकटनाशक शक्ती. मोहरीने नकारात्मक शक्ती दूर होते. मोहरी तुळशीच्या पोटलीत असणे हा शुभ संकेत आहे. सुपारी धनप्राप्तीचा संकेत. सुपारीचा अर्थ आहे शुभ संकल्प. सुपारी लक्ष्मीपूजनात वापरली जाते. तुळशीला सुपारी अर्पण केल्यास दरवाजे उघडतात. नाणं स्थिर संपत्तीचं प्रतीक. तांब्याचं नाणं किंवा देवी लक्ष्मीचं चित्र असलेलं नाणं पोटलीत ठेवल्यास आकस्मिक धनलाभ होतो. कणकेचा गोळा नैवेद्याचे प्रतीक. कणकेचा गोळा म्हणजे संपत्तीचे स्रोत स्थिर करणारा नैवेद्य. हे वैशिष्ट्य खूप कमी लोकांना माहीत असतं. तुळशीची आरती लक्ष्मीला गुंतवणारा गुप्त उपाय. रोज सायंकाळी तुळशीपाशी आरती केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते. आरतीत ओवाळून वस्तूची शक्ती वाढवली जाते. शनिवार व अमावस्या या दिवशी चुकूनही विसरूनही हे करू नये. अमावस्या व शनिवार या दिवशी तुळशीला अर्पण न करणे योग्य. या काळात पूजा निष्फळ होते. दारासमोरची तुळशी लक्ष्मीला निमंत्रण. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मी तुळशी ठेवल्यास घरात श्रीमंती आकर्षित होते. संध्याकाळी तुळशीला स्पर्श न करणे. सूर्यास्तानंतर तुळशीला स्पर्श करणे वर्ज्य आहे. त्यामुळे तिची सकारात्मक ऊर्जा कमी होते. तुळशीपाशी नकारात्मक बोलणे टाळा.
जिथे तुळशी आहे तिथे वाद, राग, अपशब्द यांचा वापर निषिद्ध आहे. त्या वातावरणात लक्ष्मी राहत नाही. रोज तुळशीच्या पायाशी कुबेर मंत्र म्हणणे. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये स्वाहा हा मंत्र रोज तुळशीपाशी म्हटल्यास धनवृद्धी निश्चित होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.